भांडूप नगरीमध्ये आमच्यासारख्या बुवांना वारंवार वारंवार संधी दिली जाते, हेच आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आज छत्रपती शिवरायांची आठवण मगाशीच मी केली. बुवा, हे कोणामुळे चालू आहे? आज आमच्या मुखामध्ये रामनाम येत आहे, हे कोणामुळे? तर ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. जगावं कसं, कोणासाठी जगावं आणि मरावं कसं, जगावं कसं हे शिकवतात छत्रपती शिवाजी महाराज आणि मरावं कसं हे शिकवतात छत्रपती संभाजी महाराज. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. औरंगजेबाने अंगावरची कातडी काढली, हाताची नखं काढली, जखमा केल्या, जखमावर मीठ चोळलं, तरी पण माझ्या जीभ कापली असताना सुद्धा माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपला धर्म बदलला नाही. असा यालाच म्हणतात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. छावा म्हणून प्रत्येकाने बघा छावा. या नवीन कॉलेजच्या मुलांना माका सांगायचा आहे, चुकलाच बघूचे असं तर परत बघा छावा. झुकेगा नाही साला कोणाक म्हणतात? छत्रपती संभाजी महाराज. तो तो झुकेगा नाही साला नाही, कोण? अल्लू अर्जुन नाही बुवा, तो झुकेगा नाही, तो पहिलोच वाकलेलो, एके बाजूक चिरो पडलो त्याच्यावर. हो, तो पिक्चरमध्ये बघा, अ? झुकेगा नाही साला. अरे तू पहिलोच वाकले, झुकतलस का? गेलो मोठं चिरो पडलो त्याच्या, वाकलो. झुकेगा नाही साला. अरे औरंगजेबाने एवढे हाल केले तरी सुद्धा माझा छत्रपती संभाजी महाराज छावा त्यांच्यासमोर झुकला नाही. त्याला म्हणतात मरण. मरण आलं तर असं आलं पाहिजे. अरे जगाच्या रंगमंचावर असं काम करा, अशी भूमिका करा की मेल्यानंतर सुद्धा त्या भूमिकेसाठी टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. नाही तर काय आलो का आणि गेलो काय? साऊंड सुद्धा असा पाहिजे. आज असा साऊंड आहे तसा नाही ते लावलो काय आणि गेलो काय. साऊंड भजनाला बारीला असावा तर असा असावा. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नाही तर साऊंड मी खूप बघितले, पण असा नाही बाबा खंय बघितले. जबरदस्त. म्हणून त्यांच्या धंद्यामध्ये भगवंताने बरकत द्यावी आणि थोडासा आमचा आवाज वाढवावा अशी मी त्यांना विनंती करतो. आज महिला वर्ग उपस्थित आहेत. आज शबास, क्या बात आहे, I love you. ओ बाबू, हा, झुकेगा नाही साला. हम्म, असं ठेवा, अजिबात ठेवले. आता लावला ना बाजूक बसा, आई आई येऊन, म्हणजे आमका किलेच नको. महिला वर्गांची उपस्थिती आज डबलबारीमध्ये आहे. त्याचं कारण महिलांचे दिवस सुद्धा खरोखर चांगले आलेले आहेत सध्या. लाडक्या बहिणी जो हप्तो इलेलो हा, चार बायका जमल्यो काय ते गाजेल गो, गेल्या महिन्याचं इलो काय गो, माझ्या बाय बँकेत जमा झाले, तुझे अजून नाही गो, असा काय गो. म्हणजे लाडक्या बहिणी सुद्धा आज त्यांना किंमत मिळालेली आहे. आरक्षण पन्नास टक्के तुम्हाला आरक्षण आहे. महिलांना चांगले सुगीचे दिवस. भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी सुद्धा महिलाच होऊन गेल्या, राष्ट्रपती महिलाच झाल्या. आणि आज एरोप्लेन उडवतायत, विमान उडवण्याची ताकद सुद्धा महिलांमध्ये आहे. म्हणजे महिला वर्ग अग्रेसर आहे. आदिमाया आदिशक्ती तीच भवानीचा अवतार, तीच लक्ष्मी, तीच सावित्री, नवऱ्याचे प्राण आणणारी तीच सावित्री. एवढी ताकद या भवानी मातेमध्ये, एवढी महिला वर्गामध्ये. एकदा महिला वर्गांसाठी टाळ्या वाजवा एकदा जोरदार. खरोखर दिवस तुमचे चांगलेले. नमस्कार तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला. माने साहेबांची कन्या, क्या बात आहे. ॲडव्होकेट आहात तुम्ही ना? वा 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 वा. ॲडव्होकेट म्हटल्यानंतर जिथे विषय गंभीर तिथे आमचे हे ॲडव्होकेट खंबीर. बघा तुम्ही, साऊंडवालो नेहमी स्वप्न बघत असता की कोणाचो तरी कार्यक्रम घरात चांगलो व्हायचो आणि माका माझो थंय साऊंड लागायचो. भांडूप नगरी डबलवारी व्हायची, संजय पवार आणि विनोद चव्हाण बुवा, आणि त्यांचा स्वप्न होता आमचो साऊंड लागायचो. आमचो साऊंड लागायचो. प्रत्येकाची इच्छा असता मॅडम, शुभ कार्य व्हायचा, आमचा साऊंड लागायचो. मालवणी समाजताना त्यांची इच्छा. भटजी काका कोणाचा तरी शुभ कार्य व्हायचा, ते एकादशमी करूक मिळायची, त्यांची इच्छा असता. लग्न कोणाचं तरी व्हायचा, अक्षता टाकूक मिळायची. डॉक्टर म्हणता कोणतरी पेशंट आपल्याकडे येऊचो आजारी पडान, तसे आमचे वकील सुद्धा म्हणतात कोणाचा तरी झंगाट व्हायचा आणि आमच्याकडे यायचा. असं नाही, पण शुभ कार्याला सुद्धा आज मॅडम एवढ्या उच्च पदावर तुम्ही असताना सुद्धा तुमच्यावर झालेले संस्कार मला दिसले. एवढ्या उच्च पदावर असताना आज डबलवारी भजनामध्ये येऊन समोर तुम्ही भजन ऐकता, हेच हे संस्कार. आणि ह्या मराठीपणा, मराठी मराठमोळापणा ह्याला म्हणतात मराठीपणा. नाही तर काय, मालवणसून येणारे सुद्धा लोक, कोकणातून येणारे सुद्धा बुवा हय मुंबई गेल्यानंतर मालवणी बोलाक लादणारे मी माणसं बघितलेली आहेत. व बरोबर की नाही? तुम्ही बघलात का नाही? मालवणी बोलाक लागतं बुवा ना, बरोबर.
अ, त्यांच्या भाषेत बोलते, ही काय गाळ नाही. काय बाबू काय कुठे अ, खय गेलो खय ब- इलं कधी असा ते विचारला, इलं कधी बाबा मुंबईसून आला तर चला भ्यांचो ट्रेनलाच गर्दी, तुफान गर्दी. त्या वरळीच्या पुलावरून जो इकडे आलो, ते मुंबईवरून गावाला आलो, ट्रेनमध्ये भ्यांचोत गर्दी ना, ही तिची भाषा ठरलेली. अरे तू ह्यो समोर तो विचारता मालवणीत कधी इलं म्हणून, तरी हो यांचं ट्रेनमध्ये एवढी गर्दी आणि एवढा म, आणि अ, कणकवलीला उतरलो आणि असं आलो, तुफान त्रास झाला, भयानक त्रास. अरे बाबा दहा वर्षापूर्वी हय शेती करूक होतस, वाप्यात तूच होतस आणि भाषा माझ्यावर खंय बोलतं, काळजी काढताना तूच काळजी काढू माझ्याबरोबर आणि भाषा कसलो. म्हणून आपली भाषा मातृभाषा, आपली कोकणी भाषा, मालवणी भाषा ही मातृभाषा कधी विसरायची नाही, कारण आपल्या आईकडनं शिकलेली भाषा ती मालवणी भाषा. एकदा मालवणी भाषेसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्माननीय चंद्रकांत रासम ही माऊली आज यूट्यूब चॅनल ज्यांचं संपूर्ण महाराष्ट्रभर आवडीने यूट्यूब चॅनल बघितलं जातं ते आमचे रासम साहेब, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. दोनशे एक रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इकडे आमचे गावडे साहेब जिथे असतो तिथे कायमचे असतातच ते, आणि चांगलं तेवढं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे गावडे साहेब करत असतात. यूट्यूब चॅनल त्यांचं भरघोस चालतं, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. लाख लाख धन्यवाद. समर्थ संगीत विद्यालय भांडूप गाढव नाका शाखा श्री सुशांत गावडे या माऊलीकडनं दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. जास्त वेळ नाही घेणार, रूपाचा अभंग घेतो. बघा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं झालेलं तर खूप आहे हो, बोलायचं झालं तर खूप आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा माझा राजा फक्त पन्नास वर्ष जगला हो. जर माझ्या राजाचं आयुष्य शतकाच्या पार असलं असतं ना तर प्रत्येक मराठी माणसाच्या घराला आज सोन्याचं दार असलं असतं, सोन्याचं दार असलं असतं, सोन्याचं दार असलं असतं. आज लाडका बहिणींना पेन्शन मिळतं याचं श्रेय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना जातं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ज्याने केलं ते केलंच म्हणायला पाहिजे. आज मराठी माणूस ताट मानेने मुंबईसारख्या ठिकाणी जो ताट मानेने मराठी माणूस एकत्र उभा आहे, ताट मानेने जगतो, याचं श्रेय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना यांना जातं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. म्हणून मरावे परी कीर्तिरूपे उरावे. मनुष्य किती वर्ष जगला त्याच्यापेक्षा तो कसा जगला. पन्नास वर्ष माझा राजा जगला. बायकोसाठी महल बांधणारे अनेक राजे जन्माला आले, बायकोसाठी प्रेयसीसाठी महल बांधणारे अनेक राजा या पृथ्वी तलावर जन्माला आले, पण आईच्या स्वप्नातील स्वराज्य स्थापन करणारा, हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा एकमेव राजा फक्त जन्माला आला, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून उमेश माने साहेबांसाठी एवढं सांगतो, मॅडम, आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, आजही उद्या चिरंतर राहील उमेश माने साहेबांचा दरारा, उमेश माने साहेबांचा दरारा. कारण त्यांनी जी संगत केलेली आहे ती एकनाथाची संगत. जिथे नाथाची संगत आहे तिथे भ्यायची गरज नाही, आता तिथे नाथा. एकनाथराव जिथे आहेत तिथे काय कमी पडणार आणि त्यांच्या बाजूने तुम्ही चाललेला आहे. भगवी पताका तुम्ही खांद्यावर घेतलेली आहे. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित, व म्हणजे वासनारहित. भगवा, वा म्हणजे वासनारहित. हा भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा, हा भगवा हिंदवी स्वराज्याचा भगवा, हा हिंदू राष्ट्राचा भगवा, हा हिंदू धर्माचा भगवा. म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये जेव्हा अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र आले तेव्हा प्रत्येकाच्या मुखामध्ये हेच गुणगान प्रभू रामचंद्राचं आलं बघा. हर घर में अब एक ही नाम, ए पेट भरून तयार व्हा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, हर घर में अब एक ही नाम जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हा, ज्याच्या तोंडात जय छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर जय येते त्यानेच इथे महाराष्ट्रात राहायचा. छत्रपती शिवाजी महाराज मी म्हटलंय आपसूक तोंडातून जय येऊ काय सगळ्यांच्या येईला, फक्त हय योग नाही.
आपला कळ म्हणून काढते हो, म्हणजे कसा आज कळ काढली की ते चाळवतले म्हणून. बुवा प्रत्येकाच्या मुखातून आपसूक जय यायला पाहिजे, नाही होय की नाही? बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी. हे खर्जात म्हणतो, मी म्हणतोय जय भवानी जय शिवाजी, हे म्हणतात, हे म्हणतात खर्जा. ठीक आहे, रूपाचा भंग घेऊया. प्रत्यक्ष पांडुरंग ज्याने विठेवर उभा केला, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रखुमाई, म्हणून हा पांडुरंगाला सुद्धा देवाला उभं करण्याची ताकद भक्तामध्ये आहे. म्हणून या जगात भक्ती श्रेष्ठ आहे. आईवडिलांची सेवा करा, ग्रामदेवताची सेवा करा, कुलदेवतेला विसरू नका, स्वामी समर्थांना विसरू नका. आपल्या जन्मदात्या आईवडिला विसरला तो आयुष्यातून उठला. म्हणून रूपाचा अभंग या ठिकाणी सादर करतो. तुम्हाला शिक्षण घेता आला नाही तरी चालेल, आईवडिलांना शेतामध्ये मदत करता आली नाही तरी चालेल, एक वेळ शिक्षण घेता आला नाही तरी चालेल, आईवडिलांना मदत करता आली नाही तरी चालेल, पण ईश्वरापेक्षा महान आपल्या जन्मदात्या आईवडिलांची मान समाजात ताट राहावी, खाली होईल असं मात्र वर्तणूक करू नका, असं मात्र वर्तणूक करू नका. हेच रूपाच्या अभंगामध्ये भक्त पुंडलिकाने दाखवून दिलं की आई वडील श्रेष्ठ आहेत या जगात. आज अनेक माझे जनार्दन पेडणेकर बुवा आज डबल बारीला प्रत्येक बारीला असतात ते, पण आज जबरदस्त व्यक्तिमत्व तरी ते बांधा नेले, वर बांधले नाही आहे. जर सोडल्याने बारी आहेत, जर सोडल्याने का काय सांगा तुम्ही, ह्या बाजूक एकदा त्या बाजूक एकदा, खतरनाक माणूस, हजर जबाबी. एकदा जनार्दन पेडणेकर बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. रूपाचा भंग. आमचे परममित्र, एक सुंदर गोड गळ्याचा बुवा, नवतरुण बुवा, ज्याचं भविष्य उज्ज्वल आहे आणि भविष्यात शंभर टक्के महाराष्ट्र गाजवणार अशी ज्याच्यामध्ये आवाजामध्ये ताकद आहे, ते सन्माननीय सुयश काराणे बुवा हे या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, जोरदार. मला रे रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साधनी, सुख झाले ओ साधनी, साधनी साधनी तो हा विठ्ठल तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी जोडी. नि सा ग म प म ग म प नि ध नि ध प म प ग म प नि ध नि ध प म प ग म ग रे सा रे नि सा नि सा ग म प म ग म प नि ध. बहुत बहुत सुकृताची बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया. अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, मुख पे माया विराजे रे बाजे मुरलिया बाजे बाजे रे. मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई प्रेममय, ठेवी जपोन सुखाने दुखावी जीव, ठेवी जपोन सुखाने दुखावी त्यासी बंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी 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 तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगरे, आ जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर आगर. निदान रे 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 ग म प ग म रे ग नि सा नि सा रे सा रे रे सा रे नि सा नि सा नि सा नि सा रे रे सा रे नि सा ध नि ध म ध नि ध म ग रे रे ग म प ध म रे ग रे सा नि सा ध नि रे रे सा. सर्व सुखाचे आगर आगर आगर, आयुष्य मोजावया पैसला मापारी, आयुष्य मोजावया पैसला मापारी. तू तू तारे व्यवहारी. ओ सर्व सुखाचे आगर, बापर कुमा देवी वर हो, बापर कुमा देवी वर हो, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल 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 बरवा. धन्यवाद माऊली, धन्यवाद.